माननीय भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार लोकसभा निवडणूक व विधानसभा निवडणूक आदर्श यांचे पालन अहोरात्र प्रयत्न करून सांगली जिल्ह्यातील सर्व दोनही निवडणुकांच्या मतदान प्रक्रिया व मतमोजणी प्रक्रिया शांततेत व निर्भीड वातावरणात पार पडल्यात सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस हा महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील दिन म्हणून साजरा केला जातो या दिनाचा औचित्य साधून जिल्हा पोलीस दल व महसूल प्रशासनाच्या वतीने माहेश्वरी गार्डन धामणी रोड विश्रामबाग येथे पोलीस पाटलांनी लोकसभा विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय विभागांशी समन्वय साधून आपण निवडणूक शांतता व सौहार्दपूर्ण वातावरणात पार पाडली याकरिता आचारसंहिता सुरू झाल्यापासून आपल्या गावातील सर्व राजकीय सामाजिक घडामोडींवर बारकाईने लक्ष पुरवून वेळोवेळी स्थानिक पोलिसांशी संपर्क ठेवून कोणताही अनुचित प्रकार घडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता आपले बहुमोल योगदान दिल्यामुळे त्यांचा डॉक्टर राजा दयानिधी जिल्हाधिकारी सांगली माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी जिल्ह्यातील सर्व सहाशे चार पोलीस पाटलांना सन्मानपत्र देऊन गौरव केला पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी मार्गदर्शन करत असताना सर्व उपस्थितांचे आभार मानून पोलीस पाटील यांना पोलीस पाटील दिनाच्या शुभेच्छा दिल्या पोलीस पाटील हे गावातील मानाचं पद असून त्या पदास साजल असं काम करावं कायदा व सुव्यवस्था क्लिष्ट गुन्हे यांच्या तपासात मदत करावी आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही अशाच प्रकारे चांगलं काम करावं महिला गुन्ह्यांबाबत कॉलेज शाळेते जाऊन मार्गदर्शन करावं अशा सूचना दिल्या जिल्हाधिकारी डॉक्टर अजादयानिधी यांनी मार्गदर्शन करताना उपस्थितांचं स्वागत करून पोलीस पाटील दिनाच्या शुभेच्छा दिल्या पोलीस पाटील ही छत्रपती शिवाजी महाराजांपासून चालत आलेली यंत्रणा असून आपण सर्वांनी ती चांगल्या प्रकारे अजूनही टिकवून ठेवल्याबद्दल सर्वांचे आभार मानलं पोलीस पाटील यांनी आपल्या गावातील महत्त्वाच्या घटना आपल्या रजिस्टरमध्ये नमूद कराव्यात त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा सर्व पोलीस पाटील यांनी सरकारी योजनेतून हो हेल्थ इन्शुरन्स व लाईफ इन्शुरन्स करून घ्यावेत असं आवाहन करून सर्वांनी आपल्या कामाप्रती प्रामाणिक राहून कार्य करावं अशा सूचना दिल्या दादासाहेब चुडाप्पा पोलीस उपाध्यक्षक मुख्यालय यांनी सूत्रसंचालन केलं सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल कदम जिल्हा विशेष शाखा सांगली यांनी पोलीस पाटील यांचं अधिकार कर्तव्य व कार्यपद्धती याबाबत मार्गदर्शन केलं पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव जिल्हा विशेष शाखा सांगली यांनी स्वागत व प्रास्ताविक कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस मुख्यालय श्री उपाध्यक्ष चुडप्पा यांनी आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर केलं सदर कार्यक्रमास श्रीमती विमला एम पोलीस उपाधिकारी शहर विभाग सांगली उपस्थित होत्या सदर पोलीस पाटील दिनाच्या जिल्ह्यातील सहाशे चार पोलीस पाटील पोलीस उपाध्यक्षक कार्यालय मुख्यालय व जिल्हा विशेष शाखेकडील सर्व स्टाफ उपस्थित होता